जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव इथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व चचेगावकरांचा जलवा गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 35मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरने व चचेगावच्या जलवाने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व जलवाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता आजच्या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर व जलवा प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.